जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. जालना ते मंठा रोडवर सिंधी काळेगाव फाट्याजवळ रास्ता रोको करण्यात आलाय. जमिनीला योग्य मोबदला देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. गेल्या महिनाभरापासून समृद्धीत बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे.
कोणताही समृद्धी महामार्गातला बाधित शेतकरी सांगितलं होतं, म्हणजे संबंधित सर्व
या आंदोलनामुळे इथे वाहतूक कोंडी सुद्धा झालेली दिसते. तर थेट घटनास्थळी पोहोचलेत आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे, आपल्याला माहिती देत आहेत.
जालना नांदेड होत असलेल्या समृद्धी महामार्गात बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांनी जालना मंठा रोडवरती सिंधी काळेगाव फाटा या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे.
यांच्याशी सुद्धा आम्ही पाच दहा वेळेस मिटिंगा घेतल्या. पाहू करू बघू. तर काय बघता काय संपूर्ण शहात्तर सत्याहत्तर टक्के जमिनी आम्ही ॲक्टिव्हेट केल्या, उरलेल्या जमिनी आम्ही आता ताब्यात घेऊ.
गेल्या महिन्याभरापासून देवमूर्ती येथे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्याच आंदोलनाला पाठिंबा म्हणून सिंधी काळेगाव फाटा येथे शेतकऱ्यांनी रस्ता रोको खरं तर आंदोलन सुरू केलेलं आहे.
तुम्ही घेऊ शकता, परंतु आमचा पण विचार करा.
जवळपास वीस मिनिटापासून या ठिकाणी शेतकऱ्यांनी रस्ता रोखून धरलेला आहे.
ज्याच्यावर आमची उपजीविका आहे, आमचे पिढ्यानपिढ्या चाललेले व्यवसाय आहेत, त्या शेतीला तुम्ही एवढी मोठं भावाने बारा लाख रुपये करीत एक गुंठा पंचवीस लाख रुपये या कडेगावच्या पाठीवर तीस लाख रुपयाला गुंठा येतो आणि तुम्ही आमची चाळीस गुंठे जमीन बारा लाखात तेरा लाखात घ्यायला लागले.
हा जालना ते मंठा महामार्ग आणि या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते, मात्र शेतकऱ्यांचे रस्ता रोको आंदोलन सुरू असल्यामुळे आपण पाहू शकतो की पाठीमागे वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर समृद्धी मार्ग महामार्गात बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा या मागणीसाठी गेल्या महिन्याभरापासून देवमूर्ती येथे शेतकरी आंदोलन करतायत.
कुठे शासनाचा न्याय आहे? काय करावं भविष्यात? या आंदोलनाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने.
जय जवान, जय जवान.
आज आम्ही तीन महिन्यापूर्वी देवमूर्ती येथे जालना येथे आंदोलन केलं होतं आणि तीन महिन्यापूर्वी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या जमिनीचा योग्य मोबदला देऊ म्हणून, परंतु तीन महिन्यापासून आम्हाला काही दिलं नाही.
आज या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीतील देवमूर्तीपासून राममूर्ती, सिंधी काळेगाव, रामनगर, खालचे गाव या सर्व गावाच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपण हा रास्ता रोको करत आहेत.
आता पुन्हा आम्ही चाळीस दिवसापासून देवमूर्ती येथे आंदोलन सुरू केलं होतं, परंतु त्याची कोणतीही दखल शासनाने घेतली नाही, म्हणून आज नाविलाजास्तव आम्हाला रास्ता रोको करणं भाग पडलेलं आहे.
या रास्ता रोका करण्याची काही शेतकऱ्यांना हौस ठिकाणी आंदोलनात सहभागी होऊन शासनाचा.
Akshay Shinde, Saam T V news, Sindhi Kalegaon, Jalna.